वेदू घे मोबाईल, वेदू घे, वाजवा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आत्ता आम्ही आलेलो आहे बारामतीला आणि आता घरी गेल्यानंतर लवकरच आपली भेट होणार आहे मम्मीबरोबर. आणि खूप एक्सायटेड वाटतं आता सध्या मला की आता खूप दिवसानंतर मम्मीला भेटणार आहे. माझे मिस्टर पण आलेले सोबत आणि आता बघूया काय चाललं आहे घरात. घर पण तुम्हाला दाखवणार आहे आणि आत्ता इथून पुढे तुम्हाला माहेरचे व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर आता चला, आता आपण जाणार आहे घरी. घरी कोण असणार आहे माहीत नाही, मम्मी असेल, दादा असतील की नाही माहीत नाही. स्नेहा गेलेली आहे चाकणला. तर आता चला जाऊया घरी. तर बघूया आता घर लांबून तुम्ही बघू शकताय.
300 रुपये.
तर अगोदर आम्हाला बारामती सोडायचं ठरलं होतं प्रायव्हेट गाडीने, पण नंतर मग ते म्हटले की तुमचं घर कुठं आहे, कुठं म्हणजे बारामतीपासून किती लांब आहे. तर म्हटलं की 1 किलोमीटर आहे बारामतीपासून. तर ते म्हटले मग रिक्षा करेपर्यंत मी तुम्हाला सोडतो घरापर्यंत. तर त्यांनी आम्हाला घरापर्यंत सोडलेलं आहे.
हा, तुम्ही?
कुठे गेली आई? बरी इथं नवीन दिसतंय घर. बरी आहे ना?
जय भीम. जय भीम. बरे आहेत ना?
तू तिथं बरी आहे का?
हा. दादा
बरे आम्ही बरे. द्या, पाणी पिणी द्या.
असू दे, छान आहे. हाय, हॅलो, हॅलो कर, हॅलो कर, हाय हाय कर. काय म्हणताय दादा? चालले आता हे. जावा सांभाळून मग. हा.
तू मम्माकडे जायचं. तर हे चाललेले आहेत तिकडं कर्जतला, कारण त्यांना परत जायचं होतं. त्याच्यामुळं थांबा थांबा म्हणलं तरी काय ऐकलं नाही. नाही म्हटले जातो. मग जेवण वगैरे करून ठेवलं होतं मम्मीने, स्वयंपाक वगैरे. तर आता चाललेत, निघालेत. ते 4:30 वाजता निघाले तिथून. एक अर्धा अर्धा एक तास थांबले असेल, वरनं घर वगैरे बघून निघालेले आहेत.
एअरफोन द्या, कुठे ठेवलाय? जा पटकन.
सांभाळून जावा.
ए, चौकात पोलीस असतील बघ जरा. आहे का जागा?
बाय. सांभाळून जा. फोन बिन घेतलाय ना? हा, घेतलाय का फोन?
इथं बस, इथं बस, इथं बस.
तर इथं संध्याकाळची म्हणजे आमच्यानंतर अर्धा तासानेच ताई पण आली. त्यानंतर मग रोहिणी आली संध्याकाळ.
Happy birthday.
त्याला पण कर ना thank you. हात हात हात. हसतंय
त्याला लय शायनिंग येते.
हसतंय.
हा, हॅपी बर्थडे. त्याच्या बर्थडेला त्याला लय आवडतं. Happy birthday.
तर इथं चालू आहे समीक्षाचा बड्डे, कारण त्या दिवशी बड्डे होता रात्री. त्या म्हणजे आदल्या रात्री आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं रात्री 12 वाजता. नंतर दुसऱ्या दिवशी इथं मग बड्डे सेलिब्रेशन इथं चालू आहे आणि मामानी केक आणलेला आहे तिच्यासाठी आणि आता आम्ही cake करतोय.
Birthday dear Samiksha, happy birthday to you. We God bless you.
अरे तिला चारा की.
We God bless you.
तवर म्हणते तवर ती कापतीच.
आणि ती दात असा वरती.
Happy birthday Didu.
Happy birthday Didu.
अरे ह्याला द्या ना.
अयो, लय छान केक आहे.
Happy birthday.
हा ना, आणि तसं एक आणि धन्य रेषेक असल्यावर.
आम्ही लागलोय झोपायला आता इथं. माझे डोळे गुंगायला लागले आता.
चप्पल घालून जा.
कलम झाल्या.
बरं, सकाळी लवकर उठायचं मग लगेच. तू कशी झोपते?
टुक टुक देख
तिकडं जागा आहे का लय?
ए दुखू दुखू देख सावर्या.
तिकडं जा. मग मी अशी झोपते.
वॉशरूम जायचं का? वॉशरूम जायचं का?
ह्यांनी लाथा नाही मारावा.
ऐ.
लय लांब, लय जागा आहे.
तिथंच उलटी पुरणार नाही तुला.
आम्ही नाही मारणार लाथा, आम्ही नाही लाथा मारत.
मग ते कुठं गेले?
नाही की तुला लय जागा आहे तिकडे उलटी इथं नाही पुरणार उलटी.
आमचं चाललंय कुठं कोणी झोपायचं.
चिंगा चिंगा
आणि आणि माझी नवशी चिंग्या.
आणि ती माऊच आहे. ए दे दे का तुझं थोडस. काय आम्हाला लागतंय कशाला होय?
आम्ही झोपलो इथं, झोपलो तिकडे.
दुसरं काय नाही, आम्हाला सुचलं काय थोडा वेळ झोपताना घेतो आणि नंतर मग तुम्हाला देतो परत.
झोप की घेतो माझ्यापाशी. बस का तुम्हाला तेवढी जागा?
ह्यांना स्वच्छ करायला नाही का झाडून मस्तपैकी.
अरे लय मऊ आहे बघ, किती सॉफ्ट आहे.
ही लवकर काढलं ना तरच जातात अजून.
मग हाय काय सॉफ्ट?
खरं तर मशीन आणायला लागली मशीन असते घ्यायची
झोप की. मज्जा वाटते.
छान वाटते.
मला तर लय झोप आली. या की तुम्ही.
ठीक आहे तुम्हाला चादर.